हाय हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री आणि तुमचं स्वागत करते bhagyashri lifestyle या चॅनलमध्ये. चला तर आज आपण पाहणार आहोत झटपट असे पटकन होणारे चवदार आणि खूपच टेस्टी असे तर रवा आप्पे. तर चला बघूया, ते बनवायला अगदी सोपे आणि सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या खाण्यासाठी एकदम परफेक्ट आहेत. तर त्याच्यासाठी मी रवा घेतलेला आहे, दीड वाटी रवा, अर्धी वाटी दही घेतलेली आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि चांगलं पाणी टाकून आपल्याला ते बॅटर पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाणी थोडं थोडं घालून आपल्याला मिक्स करायचं आहे. तर बॅटर आपल्याला जास्त घट्टही नको आणि जास्त पातळही नको. तर आवडीनुसार कोणी त्याच्यामध्ये कांदा कोथिंबीर वगैरे घालू शकतं, पण मी अशी मस्त टेस्टी अशी शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे, त्याच्यामुळे मी आप्पे हे प्लेन ठेवलेले आहेत. तर बघा या पद्धतीने आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवायचं आहे. तर लगेच आपल्याला शेंगदाण्याची चटणी बनवून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, परत हिरवी मिरची घेतलेली आहे आणि जिरे आणि कोथिंबीरसुद्धा आपण टाकून घेऊ. तर बघा ही चटणीसुद्धा खूप छान होते आणि त्याच्यात आपल्याला दोन दोन मोठे चमचे दही घालून घ्यायची आहे. तर बघा ही अशी परफेक्ट फोडणीची चटणी आहे. तर ही चटणी बनवायला आपल्याला खूप काही असा वेळ लागत नाही, पण परफेक्ट फोडणीची जी चटणी आहे तिचा स्वाद काही वेगळाच असतो. तर काही कच्ची चटणी तयार करून आणि त्याच्यात वरून फोडणी घालतात, पण ही फोडणी करून जर चटणी आपण तयार केली तर खूपच टेस्टी लागते. तर बघा त्याच्यासाठी एक गॅसवर कढई ठेवली, त्याच्यात तेल टाकले आणि जिरे मोहरीची फोडणी देऊन कढीपत्ता त्याच्यात टाकून आणि जे मिक मिक्सरमधून आपण जे शेंगदाणे बारीक केले होते त्याच्यात हिरवी मिरची कोथिंबीर घालून दही घालून तर ते मिश्रण पूर्ण आपल्याला त्या तेलामध्ये टाकायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. तर बघा अशी पूर्ण परफेक्ट फोडणी देऊन ही चटणी तयार होते. तर बघा या पद्धतीने आपल्याला हवं तसं पाणी त्याच्यात टाकून आणि आपल्याला ती चटणी रेडी करून घ्यायची आहे. तर याच्यात थोडी दही टाकल्यामुळे टेस्ट खूप छान लागते आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने आणि छान आपल्याला पाहिजे तशी पातळ आपण करू शकतो. आता आप्पेचं मिश्रण आपलं चांगलं छान भिजलेलं होतं, तर त्याच्यामुळे आपण लगेच आप्पे तयार करायला घेऊया. तर बघा गॅसवर आप्पे पात्र ठेवून दिलं मी आणि प्रत्येक साच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि ते असं फिरून घेतलेलं आहे. तर बघा मिश्रण आपलं छान तयार झालेलं होतं. आता त्याच्यात लास्टला आपल्याला सोडाखार घालून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे आपले जे आप्पे आहेत ते छान असं फुगून येतील. आणि थोडंसं पाणी घालून परत आपल्याला मिश्रण एकदा हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इनोसुद्धा घालू शकता, पण सोडा खार घातल्याने सुद्धा छान असं मस्त फुगतं. तर बघा लास्टला परत कोथिंबीर घालून घेतली आणि आपल्याला ते साच्यामध्ये आपल्याला थोडे थोडे बॅटर असं घालून घ्यायचे आहे. तर बघा प्रत्येक साच्यामध्ये चमच्याने आपल्याला असे बॅटर घालून घ्यायचे आहेत.
छान पद्धतीने. आणि परत पूर्ण साच्यामध्ये जर बॅट बॅटर टाकून झालं की आपल्याला परत त्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे. छान झाकण ठेवल्यावर आपल्याला दोन ते तीन मिनटं आपल्याला छान असं शिजून घ्यायचं आहे, तेही मंद आचेवर. तर बघा या पद्धतीने. तर आता इकडं आपल्या शेंगदाण्याची आमटी किंवा शेंगदाण्याची चटणीसुद्धा तयार झालेली. तर याच्याबरोबर पातळच ती छान लागते आप्पेबरोबर. तर बघा लास्टला कोथिंबीर टाकून घेतली आणि आपली चटणी तयार झालेली आहे. तर एका साईडला आपले आप्पेसुद्धा तयार झाले. ते बघा किती छान मस्त असे ते फुगलेले आहेत. तर बघा या पद्धतीने, आणि त्यांना छान कलरसुद्धा असा खूप छान कलर आलेला आहे. तर एक एक करून आपण पूर्ण असं दुसरी बाजूही त्याची शिजून घ्यायची आहे पलटी करून. तर छान सोनेरी रंग आलेला आहे त्याला आणि खूपच छान दोन तीन मिनटात ते मस्त शिजलेले आहेत. तर दोन्ही बाजूने मस्त छान शिजून झाले. तर बघा या पद्धतीने परत आता आपल्याला काढून घ्यायचे आणि बघा ह्या पद्धतीने आपले आप्पे आणि चटणी तयार झालेली आहे. तर झटपट होणारे रवा आप्पे आणि शेंगदाणे दह्याची चटणी, तीही फोडणी लावून आपण छान अशी दही दह्याची किंवा शेंगदाण्याची चटणी केलेली आहे. तर बघा या पद्धतीने झालेले आहे आपली रवा आप्पे आणि शेंगदाण्याची चटणी. तर बघा किती छान मस्त तोडून दाखवलेलं आहे. तर किती छान मस्त जाळी आलेली आहे मध्ये आणि एकदम स्पॉन्जी झालेले आहेत. तर बघा या पद्धतीने. चला तर मग आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटूया अशा सोप्या आणि चवदार रेसिपीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you so much.